छत्रपती संभाजीराजे यांच्या आयुष्यावर आधारित हिंदी चित्रपट Chhaava लवकरच प्रदर्शित होणार आहे आणि या चित्रपटाचा ट्रेलर हा नुकताच प्रदर्शित झालाय. परंतु हा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर Chhaava हा चित्रपट थेट वादाच्या भोवऱ्यात अडकताना दिसतोय. ट्रेलरमधील काही प्रसंगावर चाहत्यांनी तसेच विविध इतिहासकारांनी, संस्थांनी आक्षेप घेतलेला दिसून येतोय. जवळजवळ तीन चार वर्षाच्या मेहनतीनंतर, प्रतीक्षेनंतर हा चित्रपट आता प्रदर्शित होणार आहे. संपूर्ण देशाला या चित्रपटाची ओढ लागलेली आहे, तर मराठी जनतेला या चित्रपटाची अधिक उत्सुकता आहे हे मात्र नक्की. मराठी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलंय, तर अभिनेता विकी कौशल छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेत आहे, तर अभिनेत्री रश्मिका मंदाना ही महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत आहेत. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित या मोठ्या प्रतीक्षेत असलेला हा चित्रपट सध्या वादाच्या भोवऱ्यात का बरं अडकलाय? या चित्रपटातील अशा कोणत्या प्रसंगावरती आक्षेप घेण्यात आलाय? यानंतर काय असणार आहेत दिग्दर्शकांचे निर्णय? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. Chhaava हा छत्रपती संभाजीराजे यांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट हिंदी भाषेत प्रदर्शित होणार आहे. खूप मोठा बजेट आणि तीन ते चार वर्षांच्या मोठ्या प्रतीक्षेनंतर आता हा चित्रपट प्रेक्षकांच्या समोर येण्यास तयार झालाय. परंतु या चित्रपटाला वादाच्या भोवऱ्यात वेढलंय. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर अनेक चित्रपट बनवले गेले, परंतु हे चित्रपट नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडले आणि प्रदर्शित झाले नाहीत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यातील काही प्रसंगांवर इतिहासात केलेलं वादग्रस्त लिखाण यासाठी कारणीभूत असल्याचं नेहमीच सांगितलं जातं आणि काही चित्रपट प्रदर्शित झालेच तर तेही वादाच्या भोवऱ्यात अडकलेले दिसले. त्यामुळं नुकताच आता प्रदर्शित होणारा Chhaava चित्रपट सुद्धा या सगळ्यापासून अजिबात अपवाद राहिलेला नाही. या चित्रपटात अभिनेता विकी कौशल याने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका निभावली आहे, तर महाराणी येसुबाई यांची भूमिका अभिनेत्री रश्मिका मंदाना हिने निभावली आहे. या सिनेमात छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचं लेझिम नृत्य करतानाचा एक सीन दाखवण्यात आलाय. याशिवाय संभाजी महाराजांचं नृत्य देखील पाहायला मिळालंय. या सीनवरून मोठा वाद या सिनेमाबाबत सुरू झालेला आहे. या सीनला महाराष्ट्रातील राजकारणी, शिवप्रेमी तसेच चाहत्यांनी विरोध केलाय. धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक अशी छत्रपती संभाजी महाराज यांची ओळख म्हणूनच संभाजीराजे नाचताना दाखवले गेले तेव्हा मला त्या दृश्याचा तिरस्कार वाटला. बॉलिवूडला त्यांचा हा विकृत टच सगळीकडे देण्याची गरज का भासते? आमचे राजे योद्धा आणि धर्माचे रक्षक होते, मनोरंजनासाठी नाचणारे नव्हते. हा त्यांचा अनादर आहे, अशी प्रतिक्रिया एका चाहत्यानं या ट्रेलरवर दिलेली दिसून येते. सोबतच पुण्यातून मराठा क्रांती मोर्चा यांनी देखील चित्रपटाच्या प्रदर्शनाला विरोध केलाय. छत्रपती संभाजी महाराजांबाबत चुकीचे व खोटे प्रसंग दाखवण्याचा आरोप या विरोधात मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी आंदोलन पुकारलं आहे. जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव आहेत ज्यांच्या दरबारी स्त्री अथवा नर्तकी नाचली नाही. अशा राजांच्या राज्याभिषेक सोहळ्यात युवराज संभाजीराजे नाचताना दाखवले आहेत. तसेच महाराणी येसुबाई देखील चित्रपटात नृत्य करताना दाखवल्या गेल्या.
या गोष्टी आक्षेपार्ह असून चित्रपटाच्या निर्मात्यांनी त्वरित हे प्रसंग चित्रपटातून वगळावे, अन्यथा मराठा समाज व शिवप्रेमी हा चित्रपट महाराष्ट्रात कुठेही प्रदर्शित होऊ देणार नाही, अशी भूमिका समन्वयक मराठा क्रांती मोर्चा पुणे शहर यांनी मांडली आहे. या वादात आता संभाजीराजे छत्रपती यांनी ही उडी घेतल्याचं दिसतंय. संभाजी महाराज यांच्यावर हिंदी चित्रपट येतोय ही चांगली गोष्ट आहे, परंतु इतिहासकारांना त्यांनी बोलावून घ्यावं, त्यानंतर या चित्रपटावर बोलता येईल. महाराष्ट्रासह जगभरात हा चित्रपट पोहोचवणं महत्त्वाचं आहे, म्हणून लक्ष्मण उतेकर यांनी पुन्हा एकदा आमच्याशी बोलावं, अजूनही वेळ गेलेली नाही, अशी प्रतिक्रिया संभाजीराजे छत्रपती यांनी दिली आहे. त्यात आता नुकतंच समोर येतंय की चित्रपटातील या दृश्यावरून सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी मनसे अध्यक्ष raj thakrey यांची सुद्धा भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी चित्रपटाबाबत मोठा निर्णय घेतलाय. ज्या नि ज्या लेझिम नृत्याचा दृश्यावरून हा वाद सुरू झालाय ते लेझिम नृत्याचे दृश्य चित्रपटातून काढून टाकण्यात येणार आहे, असं उतेकरांनी स्पष्ट केल्याचं सांगितलं जातंय. raj thakrey यांच्या भेटीविषयी दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर म्हणाले की आम्हाला raj thakrey यांचा सल्ला हवा होता आणि त्यांच्याकडून जाणून घ्यायचं होतं, कारण त्यांचं वाचन दांडगं आहे, त्यांना इतिहास चांगल्या प्रकारे ज्ञात आहे, महाराजांबद्दल त्यांचं खूप वाचन आहे, त्यामुळं चित्रपटात नेमके काय बदल करायला हवेत हे मी त्यांच्याकडून जाणून घेतलं. चर्चेदरम्यान त्यांनी मला काही सूचना केल्या आहेत, त्या खूप महत्त्वपूर्ण आणि चांगल्या सूचना आहेत. त्यांनी मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल राजसाहेबांचे धन्यवाद, असं वक्तव्य लक्ष्मण उतेकर यांनी केलंय. सोबतच त्या सीनमध्ये आमचा कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता, पण अप्रत्यक्षपणे कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील किंवा कोणाला असं वाटत असेल की आपले राजे असे नाचले नसतील, तो सीन आम्ही काढून टाकू, कारण तो चित्रपटाचा मोठा भाग नाही, तो छोटा भाग आहे, त्यामुळं आम्ही तो सीन डिलीट करू, असं देखील त्यांनी सांगितलं. सोबतच चित्रपटाबाबत आम्ही इतिहासकारांसोबत चर्चा करू आणि स्क्रीनिंगचंही आयोजन करणार आहोत, असं देखील ते म्हणाले. ते म्हणाले की मला फक्त एवढंच कळकळीने सांगायचं आहे की आमची संपूर्ण टीम गेली चार वर्ष यावर रिसर्च करते आहे आणि एवढा मोठा चित्रपट बनवण्यामागचं कारण हेच की छत्रपती संभाजी महाराज काय होते हे संपूर्ण जगाला कळू दे, ते किती मोठे योद्धे होते, किती महान राजे होते, ते सगळ्या जगाला कळायला हवं, म्हणून हा चित्रपट बनवला गेला आहे. पण जर का एक दोन गोष्टी त्याला गालबोट लावत असतील तर त्या आम्ही डिलीट करायला हरकत नाही, अशी प्रतिक्रिया दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी raj thakrey यांच्याशी घेतलेल्या भेटीनंतर दिली आहे. त्यामुळे आता raj thakrey यांच्याशी घेतलेल्या भेटीनंतर समोर आलेल्या प्रतिक्रियेनंतर तरी आता या ज्या गोष्टींवरून हा वाद सुरू झाला होता तो संपेल आणि हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होईल असे चिन्ह दिसत आहेत, हे मात्र नक्की. तर मंडळी, Chhaava हा चित्रपट प्रदर्शित होईपर्यंत आणखी काय काय घडामोडी होतात यावर आपली नजर कायम राहणार आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.